एकोणीसाव्या पक्षाच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाला अडकेल. पाणी तर हा ब- पा- पाणी तर जरा. बस रे आता. आत्ताच ज्यांचं भाषण आपण सर्वांनी ऐकलं ते आदरणीय डॉक्टर सदानंद मोरे सर आणि माझ्या जमले जमलेल्या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व सहकारी बांधवांनो आणि भगिनींनो, मी आज काय फार बोलणार नाही आहे जास्ती, कारण परत एक वीस दिवसावरती आपला गुढीपाडव्याचा मेळावा आहे. आता तिकडे जर समजा मी दांडपट्टाच फिरवणार असेल तर चाकूसुरे कशाला काढू आत्ता मी? आज मी आलोय तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा द्यायला आणि खास करून मी मोरे सरांनी आत्ताच्या परिस्थितीवरती आपल्याशी बोलावं, महाराष्ट्राशी बोलावं. मी अजूनही काही त्यांची मी महाराष्ट्रात काही ठिकाणी मी त्यांची व्याख्यानं ठेवणार आहे. आजच्या या सगळ्या परिस्थितीवरती जी महाराष्ट्राचा जो चिखल झालेला आहे आणि तो निव्वळ फक्त राजकारणासाठी आणि राजकीय फक्त मतं मिळण्यासाठी म्हणून तुमची आपापसात डोकी फोडून घेतायत, आग लावतायत आणि हे आमच्या लोकांना समजत नाहीये. मोरे सरांनी अनेक विषय आता सांगितले, रामायण काळापासून त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या. <clears throat> सर, एक छोटीशी गोष्ट सांगतो, काळ कसा बदलला. प्रभू रामचंद्रांना ज्यावेळेला वनवास झाला, चौदा वर्षाचा झाला, तिथून ते निघाले.
बरोबर लक्ष्मण सीतामाई सगळ्यांना घेऊन निघाले. मग दंडकारण्यात आले, नाशिकला आले. आपण मगाशी नाशिकचाही उल्लेख केलात की कोणीतरी हंटर बोलला होता ना, हंटर, तिला महाराष्ट्राची राजधानी करावी नाशिक. <clears throat> आजचं महाराष्ट्राचं राजकारण पाहता त्याला हंटरने फोडला असता. राजधानी नाही, आमची राजधानी, आमच्याकडे करा, आमच्याकडे करा. पण राम प्रभू रामचंद्र निघाले. मग ते दंडकारण्य, दंडकारण्यानंतर पुढचं तुम्हाला सगळं माहिती आहे, चौदा वर्ष. मग मध्ये रावण आला, मग सीतामाईला घेऊन गेला. मग प्रभू रामचंद्र आणि मग ते लक्ष्मण शोधत होते. शोधता शोधता त्यांना ते वाली आणि सुग्रीव मिळाले आणि मग त्यांचं ते युद्ध झालं. मग पुढे हनुमान मिळाले. हनुमानाला घेऊन ते मग तिकडे गेले आणि मग तिथे तो सेतू बांधला. सेतू बांधून ते लंकेत गेले. लंकेत गेल्यावर त्या कुंभकर्णाला मारलं. मग कुंभकर्णानंतर रावणाला मारलं. मग रावणाला मारल्यानंतर सीतामाईला घेऊन ते परत अयोध्येला चौदा वर्षानंतर परत आले. मध्ये तो त्यांनी एक सेतू बांधला. हे सगळं त्यांनी चौदा वर्षात केलं. आणि बांद्रा वरळी सीलिंक हा आपण चौदा वर्षात बांधला. कुठे अयोध्या, कुठे दंडकारण्य, कुठे गेले, तिथून लंकेत गेले, सेतू बितू बांधून गेले, तिथून परत आले, हे सगळं चौदा वर्षात घडले. हे सगळे जे ही सगळे जे काही कामं सुरू आहेत, जेवढ्या काही गोष्टी सुरू आहेत ना, मी त्याचा सविस्तर मी बोलणार तीस तारखेला आपल्याशी. या सगळ्या गोष्टींकडनं तुम्हाला गुमराह करण्यासाठी म्हणून हे जातीपातीचे विषय आणि त्याच्यानंतर हे सगळं सोशल मीडियामधनं तुमची टाळकी भडकवणे, हे जाणून बुजून उद्योग सगळे सुरू आहेत. म्हणजे कालच महिला दिन झाला, तो काय आपण दरवेळेला दरवर्षी महिला दिन म्हटल्यानंतर आपण आठ मार्चला आपण साजरा करतो. काल मला एकाने छान विनोद पाठवला एकाने, ते म्हणे एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस म्हणून समजला जातो, बरोबर ना? ते साफ झूट आहे म्हणे, एकवीस जून सर्वात मोठा दिवस नाहीच आहे, महिला दिन हा सर्वात मोठा दिवस आहे. कारण तो आठ मार्चला सुरू होतो आणि पुढल्या वर्षी सात मार्चला संपतो.
ज्याची ज्याची लग्न झाली असेल प्रत्येकाला हे कळत असेल मी काय म्हणतोय ते. पण आपल्याकडे काय करतात, महिला दिन म्हटल्यानंतर सगळेजण भेटणार, महिला दिनाच्या शुभेच्छा. दोन पुरुष एकत्र आले तरी ते एकमेकांना देतात. अरे ह्याच्यात महिला कुठे आहे? मागचा पुढचा काही विचार नाही, काही नाही, आपले बस शुभेच्छा.